दोन मित्रांनी सहा महिन्यात शंभरहून अधिक सायकल चोरी केल्या. जवाहर नगर पोलिसांकडून दोघांना अटक. दोन अल्पवयीन मुलांनी सहा महिन्यामध्ये शहरातून तब्बल शंभरपेक्षा अधिक सायकली चोरी केल्या आहेत. मौज मस्ती करण्यासाठी लाखो रुपयांची सायकल अवघ्या दोन ते तीन हजारात विकली आहे. वाळुंजमधील कामगार वर्ग स्वस्त सायकलीच्या आमिषाला बळी पडलाय. जवाहर नगर पोलिसांनी या चोरांना रंगेहात पकडले आणि त्यांनी चोरलेल्या तब्बल त्रेसष्ट सायकलींचा शोध लावला असल्याची माहिती जवाहर नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व्यंकटेश केंद्रे यांनी दिली आहे.
हो, पोलीस स्टेशन जवाहरनगर या ठिकाणी अ, सायकल चोरी झाल्याच्या अनुषंगाने तक्रार आली, त्यावरून आम्ही गुन्हा दाखल केला होता. आणि अ, आणि असं बऱ्याच दिवसापासून तोंडी तक्रारी होत होत्या की बुवा सायकल चोरी जात आहेत म्हणून. तर त्या अनुषंगाने आम्ही बरेच दिवसापासून वॉचवर होतो आणि माझी जे डीबीची टीम आहे त्यांना मी अ, नमूद अ, जे cycle chor आहेत त्यांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली. अ, मग आम्हाला एका ठिकाणी C C T V footage सापडले. सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक मुलगा सायकल अ, घरातून काढून घेऊन जाताना सापडला आणि ते सायकल घेऊन म्हणजे मेन रोडने वाळूज परिसरामध्ये जात असताना असं निदर्शनास आलं. त्यावरून आपण अ, सखोल अ, त्याच्यामध्ये अ, चौकशी केली असता आणि तो अ, शोध घेतला असता त्याच्यामध्ये एका मुलाचा शोध लागला आणि त्या मुलाला ताब्यात घेतला. त्यांनी त्याचे तीन साथीदार माझ्यासोबत असल्याचं त्यांनी कळवले. दोन ते खवड्याचे आहेत आणि एक आपला उस्मानपूर हद्दीमधील आहे. अल्पवयीन मुले आहेत. <clears throat> यांनी एक मौजमजा करण्यासाठी म्हणून ह्या सायकली वगैरे इथून काढायचे, म्हणजे वीस पंचवीस हजाराची सायकल असेल तरी हजार दोन हजार रुपयाला देऊन टाकायचे आणि स्वस्तात सायकली मिळाल्यात म्हणून बरेचशा लोकांनी त्या Waluj M I D C Waluj परिसरातील त्या लोकांनी ह्या सायकली खरेदी केलेल्या होत्या. त्यानंतर आमच्या डीबीची पथक म्हणजे ए पी आय चंदन आणि सोबतचे आमचे जे अंमलदार आहेत अ, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन <clears throat> त्या अ, अ, म्हणजे कोणाला सायकली वगैरे विक्री केलेल्या आहेत किंवा कुठे साठवून ठेवलेले आहेत काय, या अनुषंगाने माहिती घेतली असता टोटल त्रेसष्ट सायकली <clears throat> सहा लाख एकोणसाठ हजार रुपयाच्या आतापर्यंत जप्त करण्यात आलेल्या आहेत. अधिक तपास <clears throat> आदरणीय सी पी सर, आदरणीय झोंटू सर आणि एस पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली सध्याला चालू आहे. आज पण आणखी एक चार पाच सायकली म्हणजे मिळाल्याची माहिती आहे आणि डिटेल त्या अनुषंगाने पुन्हा नंतर कळवण्यात येईल. आपल्या माध्यमातून मी फक्त जनतेला एवढंच आवाहन करतोय की ज्यांच्या कोणाच्या सायकली वगैरे चोरी गेलेल्या आहेत, परंतु पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली नाही, परंतु त्यांच्याकडे त्या संबंधित सायकल खरेदी केल्याचे जे काही पेपर वगैरे आहेत, तर त्या लोकांनी जवाहरनगर पोलीस स्टेशनला येऊन आमच्याशी संपर्क करावा असं मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.